नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आज शनिवार. कसे आहात सर्वजण? स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःच्या शरीराची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, खूप दिवसाचा इंतजार होता, जवळजवळ साडेपाच महिने झालेत आणि आज तो दिवस आला आणि मी चाललो आहे सुट्टीला गावाला. तर चला मित्रांनो, पुढचा प्रवास कसा आहे तुम्हाला नक्की दाखवतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या बॅगेचं हे खराब झालं आहे, थोडं बघू ठीक होतं आहे का. अरे निकल आया ये तो. अरे हो गया हो गया, रहने दे रहने दे. <laughs> अरे यार देखो, ये ठीक ही नहीं हो रहा था सुबह से. मैं जब से निकला हूँ, जेव्हापासून निघलोय सकाळी तेव्हापासून निघतच नव्हतं.
मुझे पैसे दिला दो.
आता मी ठीक करायला आलो. पहा, म्हणजे काय गोष्टी कशा असतात तुम्ही. तर मित्रांनो, आपले आता बॅगेचं ठीक झालं आहे, बरं आहे ओढायला. चला, आता आपण आलो इथं जयपूर रेल्वे स्टेशनला. आपली बारा वाजता गाडी आहे आणि जयपूर जंक्शन में आपका हार्दिक स्वागत है. भारी मित्रांनो, जयपूर रेल्वे स्टेशन पहिल्यांदा आलोय दीड वर्षामध्ये. ट्रेननी काही जास्त जात नाही. आता पहिल्यांदा आपल्याला वॉरंट भेटलाय फ्रीचा आणि त्याचाच फायदा घ्यायला आलोय. चला फ्रीमध्ये जाऊ तरी, आणि हाच फायदा आहे मित्रांनो. हे Jaipur junction best best and best. साफसफाई पाहू शकता मित्रांनो, एकदम स्वच्छ आहे, चांगलं आहे. तर मित्रांनो, बराच वेट करून आत्ता कुठं गाडी आली आपली. अजून सात मिनिटं नाही आली, अजून एक तास उभी राहील या ठिकाणी. त्यानंतर होईल आपला प्रवास चालू. A C three tier Jaipur Pune, Jaipur Indore. अरे ये रेल्वे स्टेशन गर्दी आहे मित्रांनो. थर्ड ए सी हे बी वनमध्ये आपलं सिटी मित्रांनो. हे पाहू शकता, नवीन भारत स्वच्छ भारत. हे थर्ड ए सीमध्ये
ये सरसों है.
सरसों नहीं, गेहूं.
मस्टर्ड. नहीं नहीं, ये इधर अभी कट गया ना.
चना.
ये है गेहूं.
हाँ, गेहूं चना है इधर.
ये चना है इधर वाला.
हाँ.
वो जो था वो सरसों था.
इतना गर्मी रहता है, बर्फ में बैठना पड़ता है.
चाय पियो, चाय.
बहुत गर्मी होता है, पूरा फुल बहुत खतरनाक होता है.
एक तर मित्रांनो, आपण आलोय आता सवाई माधोपूर या ठिकाणी. हा ए सीचा डब्बा आहे आणि फ्रीमध्ये रिझर्वेशन मित्रांनो. आणि फ्रीमध्ये रिझर्वेशन आहे याचं कारण म्हणजे खूप त्याग याच्या पाठीमागं. ज्यावेळेस आम्ही भरतीला जायचो त्यावेळेस जनरलच्या डब्यामध्ये एक दिवस तर असा होता, तुम्हाला सांगतो, अख्खी रात्र उभं राहून आलो होतो आम्ही जनरलच्या डब्यामध्ये. पैसे नव्हते जवळ त्यामुळं. आणि दिवस बदलतात मित्रांनो प्रत्येकाचं, त्यासाठी थोडं कष्ट केलं पाहिजे, बाकी काही नाही. आज सरकार आम्हाला फ्री तिकीट देते थर्ड ए सीच्या याच्यामध्ये आणि दोन दोन तीन तीन हजाराचं तिकीट जाण्या येण्यासाठी देते. म्हणजे त्याला कारणच आहे की त्याच्या पाठीमागं थोडे कष्ट आहेत.